हॅलो नमस्कार, Shri Swami samartha. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर इकडे माझी सगळी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि त्याचबरोबर आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर गुढीपाडवा आहे तर सकाळ सकाळी देवाची देवपूजा आणि किचनमध्ये गॅस शेगडीची सुद्धा पूजा करून झालेली आहे. तर अगोदर सगळी पूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर आता गुढी उभारायची आहे. तर गुढीची पण तयारी चालू झालेली आहे. तर ज्या काठीवरती गुढी उभारणार आहे तर तिलाही हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि त्या जो तांब्या असतो आपण वर गुढीच्या ठेवतो तर त्यालासुद्धा हळदी कुंकू लावून घेतलेला आहे आणि गुढीची उभारण्याची तयारी चालू झालेली आहे. तर इकडे साडीच्या पण मी आता निऱ्या वगैरे करून घेणार आणि तसं तुम्हाला सगळं पाहायला मिळणारच आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर हा व्हिडिओ आज तुम्हाला खूप लेटनं आलेला आहे. त्याचं कारण पण असंच की आज आहे स्वामी प्रकट दिन, कारण गुढीपाडवा काल झालेला आहे आणि आज 10 एप्रिल आहे. तर आज स्वामींचा प्रकट दिन आहे, तर त्याच्यामुळेच आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप खूप लेट आलेला आहे. तर स्वामी प्रकट दिनाच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर या व्हिडिओमधून सुद्धा मी देत आहे आणि स्वामी प्रकट दिनाचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येणारच आहे. तर उद्याचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. आणि त्याचमुळे मला आजच्या व्हिडिओला थोडासा उशीर झाला आहे, कारण सकाळपासून पूजा, सेवा, नैवेद्य वगैरे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मला वेळ होऊन गेला आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला उशिरा आला. तर उद्याचा व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका आणि आजचा हे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर आता गुढी काठीवरती बांधून झाले, म्हणजेच की साडी, हार, साखरेची गाठी, ढाळा वगैरे बांधून झालेला आहे आणि आता गुढी उभारायची आहे. पण ह्या ग्रिलमधून ना जेव्हा गुढी बाहेर काढायची असते ना तेव्हा खूप जास्त अवघड जातं, पण कशीबशी गुढी बाहेर काढली आणि आता काठी व्यवस्थित बांधून घेतलेली आहे. तर ही दिसते आपली गुढी, तर कशी दिसते सांगा. आता हा व्ह्यू तुम्हाला मी टेरेसवरून दाखवत आहे. यदा कदा तो टेरेसचा दरवाजा उघडा होता आणि त्याच्यामुळे तो हा व्ह्यू घेता आला नाही, तर मग गुढी कधीच दिसत नाही व्यवस्थित. खालून शूट करायचं म्हटलं तर ते ऊन डोळ्यावरती पडतं आणि मग गुढी तर काय दिसत नाही, तर असं होऊन जातं. तर बांबू पण तिकडे बांधलेले होते, कारण इकडे जरा काम चालू आहे म्हणून. तर गुढी उभारली, घराला तोरण बांधून घेतलं, हार बांधून घेतला आणि गुढीची पूजा वगैरे सगळं काहीच करून घेतलं. पण गुढीची पूजा केलेली किंवा काय ते शूट करायचं राहून गेलं, गोंधळामध्ये विसरली मी आणि राहूनच गेलं, नंतर लक्षात आलं. पण असो आता काय करणार. पण हा गुढीचा प्रसाद हातावरती आलेला आहे. तर प्रसादामध्ये आज असतं कडुलिंबाचा पाला, चण्याची डाळ, गूळ आणि खोबरं. तर गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाचा पाला गोड होतो म्हणतात. गुढीपाडवा लिंबाच्या पाल्याला गोड करतो, पण आमच्या तोंडाकडे बघून तुम्हाला असं वाटतंय का? तर असं ते एक भाग झाला याचा हसायचा. पण कडुलिंबाचा पाला खरोखरच आपल्या शरीरासाठी खूप खूप म्हणजे खूप गुणकारी आहे, लाभदायक आहे आणि तो आपल्याला खायलाच हवा. वर्षातून एकदा तरी नक्कीच खावा आणि तो म्हणजे आपण गुढीपाडव्याच्या निमित्ताने खातो. तर आता गुढी उभारून झाली, तिची पूजासुद्धा झाली, पण आता वेळ आहे नैवेद्याची. तर आता इकडे मी स्वयंपाक करत आहे. तर पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. स्वयंपाक तुमच्याबरोबर अजिबात शेअर केलेला नाही आहे. तर आता मी पोळ्या करते आहे आणि बऱ्यापैकी माझा स्वयंपाक होत आलेला आहे. तर भात आमटी वगैरे झालेलं आहे. तर आता पोळ्यासुद्धा व्हायला चाललेल्या आहेत. आता एकदम लास्ट पोळ्या चालू आहेत, एकदम 2-3 राहिलेले आहेत. तर आता पोळ्या वगैरे करून घेणार, भजी आणि पापड वगैरे तळून घेणार. तर इकडे आहे आपली कटाची आमटी, एकदम छान लाल भडक असा सुंदर असा कट आलेला आहे आमटीवरती. आणि इथे आहेत आपल्या पुरणपोळ्या मौसूद आणि छान अशा. तर सगळा स्वयंपाक केला, भजी वगैरे सगळे बनवलं, गुढीला नैवेद्य दाखवला, देवाला नैवेद्य दाखवला, आम्हीही जेवलो. पण त्यानंतर काही शूट केलं नाही आणि मी तुम्हाला थेट रात्री भेटते आहे.
तर पुन्हा एकदा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता मी खाली चालली आहे, कारण परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल मैत्रीण, तर तिच्या सोसायटीमध्ये गुढीपाडव्याला पूजा असते आणि तिकडं मी चाललेले आहे. तर म्हटलं की त्याच्या अगोदर तुमच्याशी थोडंसं बोलावं आणि सकाळपासून काही तुम्हाला भेटली नाही आणि सकाळी मी साडी घातलेली, पण आता ड्रेस घातला आहे, कारण काय आता खूप गरम होतं आहे आणि दिवसभर साडीमध्ये होते मी, पण नंतरपासून मी साडी घातलेली आणि स्वयंपाकात वगैरे साडी पण वापरलेली होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दिवसभर साडीवर होती, पण आता एवढी गरमी पण आहे, साडीमध्ये दिवसभर बसायला पण नको होतं आहे आणि मग खूप इरिटेट झालं होतं मला, म्हणून मग म्हटलं की चेंज करावं म्हणून आता ड्रेस घातला एकदम सुटसुटीत, आता जरा बरं वाटतंय कारण खूपच गरमी आहे त्याच्यामुळे. आणि तर मग म्हटलं की आता जाऊन येते.
तिनं बोलवलेलं आहे. तर तिच्याकडे गुढीपाडव्याला पूजा वगैरे असते, सत्यनारायणची महाप्रसाद वगैरे असतो. तर दरवर्षीच मी जाते तिकडे, ती पण येते. आणि मग आता जायचं आहे. तर वाजलेले आहेत 9:15. तिनं सांगितलेलं 9 वाजता यायला, पण आता तिला फोन करते, थोडंसं 10-15 मिनटं लेट झाले आणि जाऊन येतो आता आम्ही. तर जर कोणी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करत जा आणि ऑन ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करत जावा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जावा. तर या व्हिडिओचा मी इकडेच एंड करते आणि तुम्हाला उद्या पुन्हा भेटते नव्याने नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना Shri Swami samartha.